Deccan सवेरामध्ये आपलं स्वागत आहे.
आदरणीय अशोकराव चव्हाण साहब, तुम आगे बढ़ो. जय सेवालाल, जय भीम. आदरणीय नांदेड लोकसभा उमेदवार आदरणीय प्रताप पाटील चिखलीकर साहेब, माझे गुरु तथा माजी आमदार अमरनाथजी राजूरकर साहेब, सन्माननीय व्यासपीठ, आपल्याला एवढ्या मोठ्या संख्येत बघून आदरणीय संजय आवलवार साहेब, मुन्ना चांडक, परवीन काचावार, माता, सगळी बीजेपी आणि चव्हाण साहेबाची टीम ह्यांनी हे केलेलं फळ आज अमरभाऊ आपल्याला दिसते. डोअर टू डोअर कार्यकर्त्यांनी पहिले पण फिरले खासदार साहेब आणि आज सकाळी पण सगळ्यांनी सांगले, मग ते सगळ्यांनी केलेलं हे फळ आहे. मी आपल्याला या प्रसंगी एवढंच सांगू इच्छितो, हा भोकर विधानसभा मतदारसंघ आदरणीय अशोकराव चव्हाण साहेबाला मानणारा मतदारसंघ आहे. हे जे दोन चार डबरे उड्या मारतात, असं होणार आहे, तसं होणार आहे, खासदार साहेब खासदार झाले तेव्हा बी 3500ची लीड होती चव्हाण साहेबाला मुदखेडमधून आणि साहेब आमदार झाले तेव्हाही 5500ची लीड होती आदरणीय अशोक चव्हाण साहेबामुळं. आणि आज आपल्या साक्षीने सांगू इच्छितो अमर भाऊ, इथं जे आपण कामाला टीम लावलेली आहे, या टीमच्या माध्यमातून 6000च्या वरी मुदखेड शहरातून लीड जाईल, हा अवघड ठरणार नाही. मित्रांनो, आज लोक म्हणतात एससी समाज मतदान करणार नाही, मुस्लिम समाज मतदान करणार नाही भाजपला. मी तुम्हाला सांगू इच्छितो, आज इथं एससी समाजाचे 500 कार्यकर्ते या सभेला हजर आहेत आणि मुस्लिम समाज आदरणीय अशोक चव्हाण साहेबांवर प्रेम करते आणि याचा इतिहास आहे मुदखेड मधला. भाजपमधून खुर्शीद शेख पहिले नगराध्यक्ष होते मुस्लिम समाजातले. यामुळे आम्हाला मुस्लिम समाज आणि एससी समाजाची भीती नाही. त्यांनी आम्हाला भरघोस मतदान देतील या शंका नाही अमर भाऊ. आदरणीय खासदार साहेब, आपल्याला सांगू इच्छिता, आमच्या साहेबांनी आम्हाला अहोरात्र अमरभाऊ आणि साहेबांनी आदेश दिलेला आहे, पूर्ण जुनी भाजप, नवी भाजप एकोपाने आम्ही काम करत आहोत आणि 100% निकाल लागल्यानंतर आमची पूर्ण टीम 6000 प्लस लीड येऊन आपल्या घरी हात टाकायला यात शंका नाही. विजय मित्रांनो निश्चित आपला होणार आहे. लोक काही म्हणतात, आपल्याला माहित असेल, खासदार भास्करराव पाटील खतगाव सर माजी खासदार होते, त्यावेळेस संभाजी पवार साहेबांची अशीच लाट होते, 50,000 येते, लाखाने येते संभाजी पवार साहेब. त्यावेळेस मी फार छोटा होतो, तंड्याला राहत गेलो, पण त्यावेळेस खासदार भास्करराव पाटील साहेब 1.5 लाखाच्या आसपास मताने आलते. आणि आज सांगतो साहेब, आपला विजय 1.5 लाखाने आहे. एवढं बोलतो आणि थांबतो. जय श्रीराम.
भारत माता की जय! भीम, जय सेवालाल!
निश्चितच चिखलीकर.